नांदणी येथील श्री जिनसेन मठामधील माधुरी हत्तीला जामनगर गुजरात येथील वंतारा उद्यानामध्ये हलवल्याच्या निषेधार्थ कबनूर येथील सकल जैन समाज संतप्त झालाय. याविरोधात सकल जैन समाजानं एकत्रित येऊन येथील मुख्य चौकात जोरदार घोषणाबाजी करत वंताराचा निषेध नोंदवला. तसेच जिओ कार्ड आणि रिलायन्स कंपनीच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय समाजाने घेतला. तसेच कबनूर ग्रामपंचायत येथे सरपंच सुलोचना कट्टी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मासिक बैठकीत नांदणी येथील श्री जिनसेन मठामधील माधुरी हत्तीला जामनगर गुजरात येथील वंतारा उद्यानामध्ये हलवल्याच्या निषेधाचा ठराव करण्यात आला. उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी ठराव मांडला तर मधुकर मनेरे यांनी अनुमोदन दिलं. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील मठातील माधुरी हत्तीनीला जामनगरमधील वंताराकडे सुपूर्द करण्यात आल्यानंतर प्रचंड जनआक्रोश सुरू आहे. याविरोधात कबनूर येथील जैन समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मुख्य चौकात जोरदार घोषणाबाजी करत वंताराचा निषेध नोंदवला. तसेच जिओ कार्ड आणि रिलायन्स कंपनीच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय समाजाने घेतला. यावेळी संजय लिगाडे, संदीप सगरे, सुधीर लिगाडे, मिलिंद कोले, महावीर पिंपळे, दुर्गोंडा पाटील, मनोहर मनेरे, सुनील इंगवले, महावीर लिगाडे, उमेश पाटील यांनी मनोगत व्यक्त केली करून नांदणी येथील श्री जिनसेन मठामधील माधुरी हत्ती परत द्यावा अशी मागणी केली. यावेळी सकल जैन समाज आणि नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.